मित्रांनो नमस्कार. काल एक सोशल मीडियावर व्हिडिओ माझ्यासमोर आला. एक तरुण मुलगा होता, पंचवीस एक पंचवीस सव्वीस वर्षाचा असेल. तो नोकरीनिमित्त कदाचित त्याचं गाव सोडून शहरामध्ये चाललेला आणि एक भावनिक क्षण त्या व्हिडिओमध्ये टिपलेला की त्याच्यामध्ये त्याचे वडील वगैरे रडत होते. तो मुलगाही भावनिक झाला, मुलगाही रडायला लागला आणि परत तो गाडीमध्ये बसून शहराच्या दिशेने गेला. काय होतंय नेमकं बघा, आपण बघितलंय आपल्या आईवडिलांनी आपल्या आजी आजोबांची किती सेवा केल्या आणि आता आपण काय करतोय. म्हणजे मला असं म्हणायचं नाही की आपण सेवा करत नाही किंवा काय, पण प्रमाण कमी झालंय काही जरी म्हणला तरी तुम्ही. आजकाल नोकरीच्या निमित्त कितीतरी शेतकरी कुटुंबातील मुलं शहरामध्ये आहेत. पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये, बेंगलोरसारख्या शहरामध्ये, सॉफ्टवेअरच्या ह्यानं हैदराबादसारख्या शहरामध्ये बरीच पोरं सॉफ्टवेअर इंजिनियर वगैरे झाली किंवा इंजिनियर झालेल्या पोरांना थोडंच गावाकडे जॉब लागणार आहे, लागणार नाही. ती पोरं बाहेर गेली की गावाकडचं बऱ्यापैकी त्यांचा संबंध तुटतो, नोकरीमुळं गावाकडं येता येत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये मग बिचारे आई वडील इकडे एकटे पडतात. दुसरा जर भाऊ असेल तर ठीक आहे, तर तो इकडं गावाकडं असेल तर तो गावाकडं बघतो. यावेळेला पण मग कॉम्पिटिशन लागते किंवा ह्यावेळेला पण मग विभागणी होते की तू नाही करत मग मी का करायचं, अशा परिस्थितीत. अशी बरीच उदाहरणं मी गावाकडे बघितलेत. तरुण पोरांना एक माझा सल्ला आहे की जरूर तुम्ही बाहेर असाल नोकरीनिमित्तानं तर आईवडिलांना तिकडे घेऊन जावा. मान्य आहे त्यांना शहरातलं वातावरण सूट होत नाही, सिमेंटच्या जंगलात राहणं शक्य नाही, मोकळ्या हवेत ती जगलेली लोकं आहेत. पण शक्यतो त्यांना आपल्यासोबत ठेवण्याचा प्रयत्न करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी ॲटलिस्ट शनिवार रविवारी तरी गावाकडे येऊन त्यांची विचारपूस असेल म्हणा किंवा त्यांच्यासोबत राहणं असेल, ह्या गोष्टी करा. तिसरी गोष्ट, नोकरी उद्योगधंदा ज्यांचा असेल ते लोक फ्री असतात आणि ती आपल्या आईवडिलांना सांभाळू शकतात. माझं तर म्हणणं असं आहे की प्रत्येक मुलानं आपल्या आईवडिलांची सेवा ही त्यांच्या पड शेवटच्या काळामध्ये केलीच पाहिजे, कारण का त्यांच्यामुळं आपल्याला हे सगळे दिवस दिसलेले आहेत. मी कितीतरी वेळा स्वतःला भाग्यवान समजतो की या आत्ताच्या फेजमध्ये मी सगळ्या आमच्या घरातल्यांच्या सोबत आहे, अण्णांच्या सोबत आहे, इथं आमच्या अक्कांच्या सोबत आहे. इथं घरी जरी मी सांगलीत राहत असलो तरी रोज घरी येतोय. दिवसातले बारा तास गावाकडं आहे, झोपायलाच नुसतं सांगलीमध्ये आहे. तर हे अतिशय गरजेचं आहे. आजच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये कधी कुणाचं काय होईल काय सांगता येत नाही. जेवढा आपल्याकडं वेळ आहे तेवढी वेळ आपण घरच्यांना दिली पाहिजे, आईवडिलांची सेवा केली पाहिजे, आईवडिलांना बघितलं पाहिजे. आणि जर अशा पद्धतीनं आपण केलं तर एक एवढं मोठं पुण्य लाभेल की जे तुम्ही काशी विश्वेश्वरला जाऊन सुद्धा तुम्हाला पुण्य लाभणार नाही, एवढं पुण्य तुम्हाला इथं लाभणार आहे. आईवडिलांची एक इच्छा असते की मुलांनी माझ्या आमच्यासोबत राहिलं पाहिजे आणि जीवावर धोंडा ठेवून तुम्हाला ते बाहेर पाठवतात. त्यांची पण इच्छा नसते कधीच, तुमचं लग्न झालेलं नसतं तरी तुम्ही नोकरी करत असता, बाहेर असता, त्यांची कधीच इच्छा नसते की माझ्या मुलानं माझ्यापासून आमच्यापासून दूर राहावं. पण हे नोकरीच्या निमित्तानं तुम्ही जाता आणि बरेच लोक शहरवासी होतात, बरीच लोक आईवडिलांकडे बघत नाहीत. हे समाजामध्ये बरंच पाहायला मिळतं. तर हे थोडंसं टाळलं पाहिजे शक्यतो मुलांना. माझ्या तर मुलाला मी आत्तापासूनच व्यवसायाचं शिक्षण देतोय आणि त्याला सांगितलंय मी, तू व्यवसायामध्ये काय करायचं ते तुझं तू कर, पण तू का कायम सोबत राहायला पाहिजे. कारण काय आहे, ही नाती बीती सगळी टिकली पाहिजेत. आणि एवढं मोठं आता व्यवसायाचं क्षेत्र आहे, आम्ही आहे त्याच्यामध्ये, एवढं मोठं नाव आहे, हे सगळं परत कोण सांभाळणार आहे. शिवांशलाही त्याची बरीच आवड आहे. आता दुसरा लहान काय करतोय काय माहीत नाही, पण लक्षात घ्या, पळत्या काळात आईवडिलांच्या सोबत राहा, त्यांना त्यांची सेवा करा. कारण का त्यांच्या काबाड कष्टामुळं आपण हे दिवस बघितलेत आणि मग ह्या काळामध्ये जर आपण बघितलं अस हे दिवस जर आपण बघितलेले असतील तर ते आपण रिटर्न काहीतरी त्यांना दिलं पाहिजे. आणि ह्या शेवटच्या काळामध्ये आपण त्यांच्यासोबत असणं हेच एक आपल्याकडून त्यांना गिफ्ट असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय जरूर सांगा. धन्यवाद.